ह्या निवडणुका लढल्या पाहिजे, त्याचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे, ही माझी सुरुवातीला प्रामुख्यानं भूमिका होती. परंतु माझे काही मित्र असतील, काही राजकीय मित्र असतील, त्यांचा आग्रह होता की ही निवडणुकीचं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे. जवळजवळ मला कन्व्हिन्स करायला 8 ते 10 दिवस लागले आणि मग मी माझ्या सर्व कार्यकर्त्याची बैठक घेतली आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्याला मी अगोदर येलं की आपण आपल्यापैकी ही नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली पाहिजे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांनी आग्रह केला की आपण ही निवडणूक लढवावी, आपण जर निवडणुकीमध्ये जर उभा टाकला तर निश्चितपणे प्रचंड मताने आपला विजय होईल, असे कार्यकर्त्यांनी आग्रह केला. आणि मी कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव त्यांचा सन्मान राखण्यासाठी मी सुद्धा विचार केला की आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. आणि म्हणून तर 14 तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून ते 14, 15, 16 तारखेपर्यंत ही प्रक्रिया चालली. मी कुणाच्या दारामध्ये विशेषतः मी तिकीट मागायला गेलेलो नाही. मला विजयसिंह पंडित आमदार, आदरणीय आमदार विजयसिंह पंडित यांनी आग्रह केला की अजितदादाचा निरोप आहे आणि आपण ही निवडणूक लढवली पाहिजे. मी मला थोडासा वेळ द्या, मी विचार करतो. पुन्हा अनेक फोन केले की आपण पुन्हा निरोप आहे की आपल्याला ही ताकदीनं निवडणूक लढवायची आहे, आपण ही ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरा, आम्ही सर्व सहकार्य करू. आणि मी मला एका मिनिटामध्ये मी आठवले साहेबाला फोन केला, मी भेटायला गेलो आणि काही तांत्रिक अडचणी असतील मी दूर केल्या आणि मग मी निवडणूक ठरवायचं या ठिकाणी म्हणजे इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, सर्वांची इच्छा जर असेल तर मी निश्चितपणे आपल्या निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे. आणि म्हणून राहिला पुन्हा चिन्ह की रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह घ्यायचं का राष्ट्रवादीचं चिन्ह घ्यायचं. मी आठवले साहेबांना बोलल्यानंतर आठवले साहेब काय म्हणले की मी त्यांना पटवून सांगितलं ही निवडणूक ही प्रभाग पद्धतीची आहे, खाली 2 उमेदवार नगरसेवक आणि एक नगराध्यक्षच आहे. तर आठवले साहेबांना मी कन्व्हिन्स केलं की घड्याळ चिन्ह घ्यायला काही हरकत नाही. म्हणजे हे सुद्धा तो तांत्रिक जी अडचण होती ती सुद्धा रिपब्लिकन पक्षाला जागा आणि आपण घड्याळीच्या चिन्हावर लढलं पाहिजे, मी त्याला मान्यता घेतलेली होती. परंतु आणि मला माहीत नाही की पेपरमध्ये एवढ्या बातम्या आल्या, माझं तिकीट डिक्लेअर झालं, फिक्स झालं. मी वाचले आल्यानंतर बरंचसं 2-3 दिवस बातम्या चालल्या आणि पुन्हा एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये माझं तिकीट डिक्लेअर केलं. आणि पुन्हा तिकीट डिक्लेअर केल्यानंतर माझं त्याच्यामध्ये एकच प्रश्न आहे त्यांना की मला ते डावलण्यात पुन्हा आलं, म्हणजे 16 तारखेला 17 तारखेला मला त्या ठिकाणी डावलण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की माझ्या छबीचा पूर्णपणे, माझ्या प्रतिमेचा पूर्णपणे वापर करून जे त्यांना खाली कॅन्डिडेट्स उपलब्ध करायचे होते ते उपलब्ध करून घेण्याचं काम ते माझ्या छबी आणि प्रतिमेचा त्यांनी उपयोग केला. आणि म्हणून 17 तारखेला मला माझ्या मित्रांनी सांगितलं 11:30 11:45 वाजता की अजितदादांनी काय कुठला कॅन्डिडेट जाहीर केला वगैरे वगैरे वगैरे. माझं कॅन्डिडेट जाहीर करायला आणि माझ्या नाकारण्याला कुठलाही विरोध नाही. मला नाकारण्याला मला काही नाही, राजकारणामध्ये चालतं, कुणाला तिकीट द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे राजकीय नेते ठरवतात. परंतु ज्या पद्धतीनं डावलण्यात आलं, ज्या पद्धतीनं जे उमेदवारी दिली, माझं या ठिकाणी आजची पत्रकार परिषद घेण्याचा एकच म्हणजे माझा ध्येय आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं उमेदवारी दिली, म्हणजे शेख मुजीब नावाच्या त्याची बायको आणि बायकोची आई शेख मुजीबच्या सासूला तिकीट देण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही ओरिजिनल SCला डावलण्याचं काम केलं. एका मुस्लिमनी ठेवलेल्या किंवा म्हणा किंवा लग्न केलेल्या महिलेशी, आमच्या भगिनीशी लग्न केलं आणि त्याच्या सासूला तिकीट कुणाच्या तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी, मला तर असं त्याच्यामध्ये एकही माहिती मला की ह्याच्यामध्ये म्हणजे जे लोकांमध्ये चर्चा चालली की ह्याच्यामध्ये प्रचंड आर्थिक व्यवहार सुद्धा झालेला आहे, ते मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु असा लोकांमध्ये चर्चा आहे. आणि आजची प्रेस घेण्याचं एकच कारण आहे, तुम्ही जर SCच्या लोकांना डावलत असाल, तुम्ही जर कुणी ठेवलेल्या म्हणजे लग्न केलेल्या महिलेच्या सासूला जर तिकीट द्यायचं असेल तर या प्रवृत्तीला माझा आणि पूर्ण आंबेडकरी समाजाच्या सर्व कार्यकर्त्याचा ह्याला विरोध आहे. आणि ही जी त्यांची प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती अत्यंत वाईट आहे. मी त्यांचा जाहीर निषेध करतो की आपण एका आज सगळ्या पेपरला तुम्ही आपण सगळे पत्रकार बांधव आहे, तिकीट कुणाला सुटलं पेपरला बातम्या, शेख मुजीबला तिकीट सोडण्यात आलेलं आहे, या सर्व अशा बातम्या सगळ्या पेपरला आहे. आणि म्हणून खऱ्या खुऱ्या तुम्ही SCच्या लोकांना तिकीट दिलेलं नाही याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. आणि याचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुकी होतील त्या त्या निवडणुकीमध्ये विशेषतः या जिल्ह्यातल्या पंडित घराण्याला याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना या निवडणुकीसमोर जावं लागेल आणि आम्ही निश्चितपणे त्यांना निवडणुकीमध्ये येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. राहिली गोष्ट, आता आम्ही सर्वजण एकत्र आलेलो, आपल्याला प्रश्न पडलेला, आपली भूमिका काय ते आपल्याला प्रश्न पडलेला असेल, परंतु मी सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या काळामध्ये 25 किंवा 26 तारखेला समाजाच्या वतीने बैठक घेईल, जे समाज निर्णय घेईल त्या आम्ही समाजाच्या पाठीशी आहे. मी हे सगळं निर्णय घ्यायचा अधिकार हे सर्व इथं बसलेल्या जे प्रतिनिधी आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, छोटे आमच्या सगळ्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारे जे प्रतिनिधित्व करतात आणि पूर्ण जे आमच्या समाजामधले प्राध्यापक असतील, बहुजन समाजातले, मी त्या म्हणजे बौद्ध समाजातल्या किंवा 18 पगड जातीचे जे विचारवंत असतील जो काही निर्णय घेतील सगळे बसून त्या एक समाज म्हणून मी त्यांच्या पाठीशी राहणार. एकीकडे आपण बघितलं, ह्याच्यामध्ये मला एक दुसरा असं कळतं की माझं तिकीट एक पहिलं कारण तर हे झालेलं आहे. दुसरं कारण असं आहे की याच्यामध्ये प्रचंड पैसेवाले लोक घुसलेले आहेत. भूमाफिया, वाळू माफिया, गुटखा माफिया हे सर्वजण या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. आणि त्यांना एकच करायचं आहे की या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या बीड शहरातल्या औकाफ बोर्डच्या जमिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी नगरपालिकेतून PTR त्या ठिकाणी त्यांना काढायची. आणि मी जर आलो असतो, आपल्याला माहीत आहे, मी जर माझ्या घराघरामध्ये चर्चा होती माझ्या तिकिटाची, मी जर आलो असतो तर स्वतंत्र विचाराचा माणूस म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं असतं. मी कुणाच्या दबावाला आणि कुणाच्या सांगण्यावरून काम केलं नसतं. आणि म्हणून त्यांना माहीत आहे हे स्वतंत्र विचाराचा माणूस आहे, स्वाभिमानी आहे, कुणाच्याही दारात न जाणारा माणूस आहे. हे सुद्धा कारण या मागचं असू शकतं की अशी परिस्थिती आहे. कुणाला या नगरपालिकेच्या माध्यमातून राजेशाही या बीड शहरामध्ये आणायची आहे, पण माझ्या बीड शहरातली जनता अत्यंत हुशार आहे, जाणकार आहे की राजेशाही नाही आहे बांधवांनो, या ठिकाणी लोकशाही चालते. आणि म्हणून ही राजेशाही आम्ही बीडच्या वेशीच्या बाहेर आम्ही फेकल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या वतीनं सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांनी ही निवडणूक आपली काय म्हणजे अस्तित्वाची केलेली आहे. आणि म्हणून आता हे ऐकणार नाहीत, ही सर्व लोक माझ्या विरोधात जाणार आहे. म्हणून मला काल पोलीस प्रशासनाने नोटीस दिलेली आहे. त्याचं कारण काय की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करतायत, पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही धमक्या देतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मजेशीर आहे की तुमच्या ऑफिसला फार प्रचंड गर्दी असते आणि त्याच्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मला सांगा, माझ्या ऑफिसला आज गर्दी असते का? मी जेव्हा जेव्हा असतो त्या ठिकाणी 400-500 लोक मला भेटून जातात सगळं. आपण पण कधी कधी येत आहेत, आपण बघताय, म्हणजे तुम्हाला सुद्धा बोलायला वेळ असते, अशी परिस्थिती कधी कधी निर्माण होते. आणि म्हणून ही चळवळ दडपण्यासाठी, पप्पू कागदेला दडपण्यासाठी ही मला नोटीस, मी नोटीस दाखवतो तुम्हाला. ही मला नोटीस दिलेली आहे. मला पोलीस अधीक्षकांना एवढं सांगायचं आहे, गोपनीयाची जर माझी एवढी माहिती असेल तर या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतोय ही उघड माहिती आहे. क्लब, पत्त्याचे क्लब चालतात, मटका चालतो, गुटखा तुमच्याच सहाय्याने चालतो. याच्याकडे आपण पवार साहेब, SP साहेब आपण लक्ष द्या. माझी गोपनीय आणि मला तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मी अजित पवार, भैयासाहेब पंडित, विजयजी पंडित, मी घाबरणारा माणूस नाही. मी अनेक चळवळी केल्या, अनेकदा जेलमध्ये गेलो आहे. आणि म्हणून तुम्ही मला कदाचित मला अशी माहिती मिळाली की ह्यांचं काहीतरी काढून निवडणूक होऊस्तर जेलमध्ये टाकायचं.
मी आपल्या या नोटिसीला आणि आपल्या जे आपण माझ्यावर प्रेशर टाकताय, मी तुम्हाला भीक घालत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही आज ठरवलेलं आहे की राष्ट्रवादी घड्याळाचा प्रचार करायचा नाही. आम्ही एकमताने ठरवलं, या ठिकाणी ठरवलं आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला धडा शिकवू. आणि हे जे अजित दादा तुम्ही जी मला नोटीस दिलेली आहे, मी या नोटीसीला भीक घालत नाही. मी माझे जर कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून महारवतनच्या जमिनी आमच्या परत द्या, ही काय चूक आहे? आमच्या जमिनी आम्हाला परत दिल्या पाहिजे. बऱ्याच तुमच्या महारवतनचा जो जेव्हापासून निघाल्या तेव्हापासून ह्या पोस्ट सुटतच होत्या. या 2 दिवसामध्ये अधिक पोस्ट गेल्या. अरे आमच्या जमिनी, महारवतनाच्या जमिनी तुम्हाला खायला जमतात, आम्ही ते मागायचे नाही. तुम्ही आमच्या फुकटच्या जमिनी घ्यायच्या, पोरासाठी घ्यायच्या, स्वतःसाठी घ्यायच्या, आम्हाला गोरगरीब समाजाला लुटायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधायच्या त्याच्या नावाखाली, हे आम्ही चालू देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आता मी उद्याच मोर्चा लावला असता, परंतु लोक म्हणले असते मला तिकीट नाही दिल्यामुळं हे आंदोलन करायला लागलं. परंतु येणाऱ्या काळामध्ये महारवतन जमीन असेल आणि भ्रष्टाचार असेल याच्यावर निश्चितपणे आम्ही लढाई करू. आणि हे खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती या ठिकाणी बीड शहरामधला भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. आणि अनेक पक्षांनी जे कॅन्डिडेट झाले तर आम्ही बघितले, अनेक पक्षांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पक्षांनी आर्थिक व्यवहार केले, अनेक पक्षांनी.